दिवा गावातील मच्छीमार तथा वानकरी या संघटनेने 50 वर्षापूर्वी एकत्र येत नवरात्री उत्सवाची सुरुवात दिवा गावात केली होती. त्यामध्ये कैलासवासी पांडुरंग धर्मा मढवी, सीताराम धर्मा मढवी आणि कुंडलिक धर्मा मढवी या तिघा भावांनी मिळून ही धार्मिक परंपरा कायमस्वरूपी जपली आहे. कैलासवासी पांडुरंग धर्मा मढवी यांच्या घरी दुर्गा मातेची मूर्तीची प्रतिष्ठापना व घटस्थापना ही पारंपरिक विधिवत केली जात असून या धार्मिक परंपरेत तिन्ही कुटुंबातील सदस्य मोठ्या भक्तिभावाने सहभागी होतात. तसेच महिला, पुरुष, लहान मुले या धार्मिक उत्साहाचा आनंद देखील घेतात. या 9 दिवसामध्ये देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवतात, तसेच विविध प्रकारचे नैवेद्य देखील दाखवतात. शिवाय सर्व महिला एकत्र येऊन देवीसमोर मंगळागौरीचे पारंपरिक खेळ खेळतात. हा नवरात्री उत्सव यशस्वी करण्यासाठी वैशाली मनोहर मढवी, मोहिनी महेंद्र मढवी, सपना मढवी, गीता मढवी, भरत मढवी, मनोहर मढवी, भानुदास मढवी, गंगाराम मढवी, सुभाष मढवी या सर्वांचे सहकार्य लाभते. शिवाय मढवी परिवारातील जावई, नंदा, सुना, नातवंडे असा परिवार मोठ्या उत्साहाने हा नवरात्र उत्सव साजरा करत असल्याच्या प्रतिक्रिया काही महिला सदस्यांनी दिल्या.
तिखट, मीठ, मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज वार मंगळवार, मंगळागौरीला नमस्कार. तिखट, मीठ, मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज वार बुधवार, बृहस्पतीला नमस्कार. तिखट, मीठ, मसाला, फोडणीचे पोहे कशाला? तिखट, मीठ, मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज वार गुरुवार, दत्तात्रयाला नमस्कार. तिखट, मीठ, मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज वार शुक्रवार, महालक्ष्मीला नमस्कार. फोडणीचे पोहे कशाला? तिखट, मीठ, मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज वार सूर्यदेवाला नमस्कार. रामाची जानकी पकड बाई पकड पकड बाई पकड. आडवी साडवी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पकड बाई पकड पकड बाई पकड. देव देवांना गंधर्व देवांना कवळ्याची भाजी वेचू, आवळा वेचू की कवळा वेचू, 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 आवळा वेचू की कवळा वेचू, आवळा वेचू की कवळा वेचू, कवळ्याची भाजी वेचू. मनाची हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली मनाची हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली मनाची मोर काय खेळते ग खेळते ग खेळते ग मनाची हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली मनाची मोर काय खेळते ग खेळते ग खेळते मनाची हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली मनाची मोर काय खेळते ग खेळते मनाची मोर काय खेळते ग खेळते.
नमस्कार, मी सौ वैशाली मनोहर मढवी सर्वप्रथम मढवी परिवारातर्फे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्व देवी भक्तांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी शिक्षिका आहे, शेतकरी शिक्षण संस्थेमध्ये सहकारी शिक्षिका म्हणून काम करते. तर माझ्या लग्नाला आता 25 वर्ष पूर्ण होतील या वर्षी आणि 25 वर्षापासून अविरतपणे मी देवीची सेवा करते माझ्या परीने आणि नोकरी सांभाळून हे सगळं करत असते. पण त्याच्यासाठी माझ्या घरातल्यांची मदत मला अत्यंत मोलाची आहे, कारण त्यांच्याशिवाय हे होऊच शकत नाही. मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आमच्या ह्या नवरात्र उत्सवाचं हे 50च्या अधिक वर्ष असेल, कारण माझे सासरे कैलासवासी श्री पांडुरंग धर्मा मढवी आणि त्यांचे सहकारी जे मच्छीमार, ज्यांना नाखवा असं संबोधले जाते, ज्यांना वानकरी असंही म्हणतात, तर त्यांनी सगळ्यांनी मिळून ह्या देवीची स्थापना केली होती आणि अगदी 50 वर्षापासून गुण्यागोविंदाने ही साजरा होते. आमचे तिन्ही कुटुंब म्हणजे माझे सासरे श्री पांडुरंग धर्मा मढवी, त्यांची मुलं श्री सीताराम धर्मा मढवी आणि श्री कुंडलिक धर्मा मढवी यांचे मुलं आणि इतर सर्व मढवी परिवार आम्ही अत्यंत गुण्यागोविंदाने हा साजरा करतो कार्यक्रम. आणि कार्यक्रमाची जी तयारी आहे ती आधी आदल्या दिवसापासूनच सुरू असते. सगळ्या माझ्या जावा एकत्र येतात, आमचं सगळं कुटुंब एकत्र येतं आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की 10 दिवस अगदी उत्सवाचं स्वरूप असतं आमच्या घरामध्ये आणि खूप आनंद होतो. आणि सामाजिक बांधिलकी म्हणाल तर माझे सगळे दीर आणि माझ्या जावा की असा संदेश देतात की सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, तरच आपलं कुटुंब टिकून राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी मोहिनी महेंद्र मढवी आणि या 9 दिवसात आम्ही सगळ्या जावा मिळून खूप असे कार्यक्रम करतो इथे. जसे रात्री नाच गाणे असते आमचे आणि शनिवारी मंगळागौरचा कार्यक्रम आहे आमचा. आणि या 9 दिवसात आम्ही सगळ्याजणी नऊ नऊ कलरच्या साड्या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या असतात ते आणि खूप आनंदाने हे सगळं आम्ही साजरा करत असतो.